रुद्राक्ष प्रतिष्ठानच्या वतीनं यंदाच्या गणेशोत्सवानिमित्त भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
रुद्राक्ष प्रतिष्ठानच्या वतीनं गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या निमित्तानं विविध सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम 11 दिवस आयोजित केले जातात. दरम्यान शुक्रवारी रुद्राक्ष प्रतिष्ठानच्या वतीनं भक्तांना अन्नदान करण्यात आलं. तत्पूर्वी IN SOLAPUR NEWSचे उपसंपादक दीपक सोमा आणि रुद्राक्ष प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र नेते चव्हाण यांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात आली. यावेळी प्रतिष्ठानचे मार्गदर्शक सुहास मुदगल, मंडळाचे अध्यक्ष लोकेश साखरे, उपाध्यक्ष अजय अलकुंटे, कृष्णा अगनूर, श्रीकांत बोद्दल, अमर देवरकोंडा, अंबादास गडगी, अंबादास बत्तुल, सोहेल पेरमपल्ली, विनोद पंडित, आलोक पवार, अमोल विटकर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान यावेळी 2000 भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. रुद्राक्ष प्रतिष्ठानचे संस्थापक जितेंद्र चव्हाण आणि सुहास मुदगल यांनी मंडळाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमांची माहिती दिली.
रुद्राक्षच्या प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या 30 वर्षापासून आम्ही उपक्रम राबवत आहे. महिलांसाठी संगीत खुर्ची, लहान पोरांसाठी फॅशन शो, लहान पोरांसाठी डॅन्स, विविध प्रकारचे कार्यक्रम आम्ही घेत आहे. लास्ट दिवशी आम्ही सर्व नागरिकांना आतापर्यंत 1000 ते 1500 लोकांना, नागरिकांना महाप्रसादाचा जेवणाचा हा कार्यक्रम लास्ट दिवशी ठेवत आहे रुद्राक्षच्या प्रतिष्ठानच्या वतीने.
रुद्राक्ष प्रतिष्ठान या संघटनेच्या वतीने आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये गणेश उत्सव साजरा करत आहोत. या गणेश उत्सवाच्या निमित्त आम्ही लहान मुलांसाठी वेगवेगळे या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन आम्ही करतो. त्यामध्ये लिंबू चमचा, संगीत खुर्ची, फॅशन शो, त्याचबरोबर नृत्य स्पर्धा आणि महिलांसाठी सुद्धा संगीत खुर्ची स्पर्धा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर जितेंद्र नेते चव्हाण यांच्या मार्गदर्शनाने शेवटच्या दिवशी आम्ही महाप्रसादाचं आयोजन करतो. दरवर्षी आम्ही या पद्धतीने गणेशोत्सव साजरा करतो. आम्हाला गणेश भक्त खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देतात. आम्ही सर्व गणेश भक्तांचं रुद्राक्ष प्रतिष्ठानच्या वतीने मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.